नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा महाराष्ट्र भरती updates या आपल्या मराठी मायबोली यूट्यूब चॅनलवर आज आपण स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमी विचारले जाणारे पंचवीस अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे की जगभरात एकोणतीस जुलै म्हणजे नुकताच बघा एकोणतीस जुलै हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे? तर बघा एकोणतीस जुलै म्हटलं की हा ऑप्शन डी जागतिक वाघ संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन पूर्वी जर तुम्हाला दहा हजार प्रश्नांची पी डी एफ अजून भेटलेली नसेल तर पटकन हा क्यू आर कोड स्कॅन करा. नव्याण्णव रुपयाचं पेमेंट तुम्हाला इथे करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या नंबरवर आपल्या माझ्या नंबरवर तुम्हाला पाठवायचं आहे. एकदा का तुम्ही स्क्रीनशॉट तुमच्या पेमेंटचं पाठवलात की तुम्हाला दहा हजार प्रश्नांची पी डी एफ लगेच पाठवण्यात येईल. प्रश्न क्रमांक दोन आहे की ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? ताडोबा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प फेमस महाराष्ट्रातील, तर हे कुठे आहे? ऑप्शन सी चंद्रपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, कोणी ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ केला आहे? बघा नुकताच ज्ञान भारतम मिशन ची सुरुवात केलेली आहे, शुभारंभ केला आहे नरेंद्र मोदी यांनी. आता ज्ञान भारतम मिशन काय आहे? तर हा भारतातील प्राचीन हस्तलिखितांचे जतन आणि डिजिटलायझेशन करण्यासाठी एक देशव्यापी प्रकल्प आहे. ओके, नुकताच बघा करंट अफेअर्स आणि जी के असे दोन्ही प्रश्नांचा मी समावेश करणार आहे आजपासून आपल्या व्हिडिओजमध्ये, त्यामुळे व्हिडिओज रेग्युलर बघत जा. करंट अफेअर्स सुद्धा तुमचे क्लिअर होईल आणि जी के सुद्धा तुमचं क्लिअर होऊन जाईल. चौथा प्रश्न आहे की पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? नुकताच पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मिळालेला आहे गीतांजली श्री. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, येऊ शकतो, विचारला जाऊ शकतो. पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस म्हटलं की गीतांजली श्री. पाचवा प्रश्न बघा, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? चार ऑप्शन आहेत, केशव सुत, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज की रवींद्रनाथ टागोर. तर बघा ऑप्शन या प्रश्नाचं उत्तर येईल बी कुसुमाग्रज. हा कुसुमाग्रज म्हणजे कोण? तर विष्णू वामन शिरवाडकर शिरवाडकर हे जालियनवाला बाग या कवितेचे कवी होते. सहावा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडायचा आहे. या चार मध्ये तुम्हाला चुकीचा पर्याय कुठला वाटतंय बघा. आता बघा पहिला ऑप्शन काय दिला आहे तर जगन्नाथ शंकर शेठ. जगन्नाथ शंकर शेठ म्हटलं की बॉम्बे असोसिएशन, बरोबर आहे हा पर्याय. पुढचा आहे बाळ गंगाधर टिळक आणि ॲनी बेन्सेट यांनी होम रूल चळवळीची सुरुवात केली होती, हा देखील पर्याय बरोबर आहे. चौथा पर्याय आहे दादाभाई नौरोजी ज्यांनी की संपत्तीचे अपहरण हे पुस्तक लिहिलं होतं, तर चौथा हा पर्याय देखील बरोबर आहे. पण तिसरा जो पर्याय आहे गोपाळकृष्ण गोखले म्हटलं की चतुर्सूत्री कार्यक्रम येईल का? नाही, तर चतुर्सूत्री कार्यक्रम म्हटलं की टिळकांचं नाव येतं. ठीक आहे, स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण हा स्वतंत्र लढ्यातील चतुर्सूत्री कार्यक्रम कोणी दिला होता? तर लोकमान्य टिळकांनी दिला होता, बरोबर. म्हणून ऑप्शन सी इथे या प्रश्नाचं उत्तर येईल.
सातव्या प्रश्नाकडे आता वळूया. खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध स्थापित केले होते? चार ऑप्शन आहेत. खालीलपैकी कोणत्या देशाने? इंग्लंड, हॉलंड, पोर्तुगाल की फ्रान्स? तर बघा ऑप्शन सी इथे उत्तर येईल. सर्वात प्रथम पोर्तुगीज लोक आपल्या भारतामध्ये आले होते ते म्हणजे चौदाशे अठ्ठ्याण्णवला. ठीक आहे, आणि सर्वात उशिरा एकोणीसशे एकसष्टला हे पोर्तुगीज लोक आपल्या देशातून निघून गेले होते. बघा आता आठवा प्रश्न काय दिले बघा, प्रश्न क्रमांक आठ, पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे? चार ऑप्शन आहेत, मुळा, नर्मदा, गोदावरी की तापी. तर बघा ऑप्शन बी इथे उत्तर येईल नर्मदा. ठीक आहे, आणि कोणत्या राज्यामध्ये? तर मध्य प्रदेशमधील रावेरखेडी येथील नर्मदा काठीच्या नर्मदा काठी पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी आहे. नववा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? या चारपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? दुसरी गोलमेज परिषद म्हणते की एकोणीसशे एकतीस, तर ऑप्शन बी इथे उतरेल मोहम्मद इक्बाल हे कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते. प्रश्न क्रमांक दहा, राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट कोणत्या अधिवेशनात झाली? चार ऑप्शन आहेत बघा, राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट ही ऑप्शन ए एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनात झाली. पुढचा बघा महत्त्वाचा प्रश्न, शंकराचार्यांनी खालीलपैकी कुठे मठाची स्थापना केली नाही? एकूण चार मठांची स्थापना केली होती शंकराचार्यांनी. पहिली म्हणजे उत्तराखंड, दुसरा म्हणजे द्वारका, तिसरा म्हणजे पुरी आणि चौथा म्हटलं की रामरेश्वर, राम रामेश्वर येथे. पण अमरावती येथे शंकराचार्यांनी मठाची स्थापना केली नव्हती, म्हणून ऑप्शन बी इथे उत्तर येईल. बारावा प्रश्न आहे, कोणार्क येथील सूर्यमंदिर हे कोणत्या स्थापत्य शैलीचे उदाहरण आहे? बघा फोटोत बघू शकता कोणार्कचे सूर्य मंदिर, ज्याला ब्लॅक पॅगोडा असं देखील म्हणतात, जे की ओडिशामधील पुरी या शहरामध्ये आहे, जे की नागर शैली, ठीक आहे, नागर शैली या स्थापत्य शैलीचे उत्तम उदाहरण आहे. तेरावा प्रश्न बघा, आग्रा या शहराला राजधानी कोणी बनवली? आता आग्रा म्हटलं कुठे येतं? उत्तर प्रदेशमध्ये येतं. ठीक आहे, तर या शहराला पंधराशे सहा मध्ये, फोटोमध्ये बघू शकता हा सिकंदर लोधी आहे, हा सिकंदर लोधीने आग्रा शहराला राजधानी बनवली होती. चौदावा प्रश्न बघा, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? बघा चार ऑप्शन आहेत. पहिले महायुद्ध म्हटलं की ऑप्शन ए एकोणीसशे चौदा, लक्षात ठेवा I am P प्रश्न आहे हा, I am P प्रश्न आहे. असं देखील विचारलं जाईल की पहिलं महायुद्ध कोणत्या पिरियडमध्ये चालू चालू होतं, तो एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा. ठीक आहे, आणि दुसरे महायुद्ध हे एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस. ठीक आहे, या दोन गोष्टी लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो प्रश्न. आणि पी डी एफ तुम्ही आतापर्यंत घेतली नसेल, दहा हजार प्रश्नांची पी डी एफ उत्तम अशी पी डी एफ आहे, ज्याच्यामध्ये जी के सगळं कव्हर केलेलं आहे. तर लगेच तुम्ही नव्याण्णव रुपयाचा पेमेंट करा या क्यू आर कोडवरून आणि तुम्हाला हा स्क्रीनशॉट टाकायचा आहे.
व्हॉट्सअपवर, आम्ही तुम्हाला लगेच याचं पी डी एफ देऊन जाऊ. पंधरावा प्रश्न बघा, दुसऱ्या महायुद्धात अमेरिका रशिया यांच्यामध्ये कोणत्या मित्र राष्ट्राचा समावेश होता? प्रश्न क्रमांक पंधरा. तर बघा रश अमेरिका रशिया यांच्यामध्ये फ्रान्स, ऑप्शन बी फ्रान्स या मित्र राष्ट्राचा समावेश होता. सोळा प्रश्न बघा, शिरुई लिली उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? शिरुई लिली बघा फोटोत बघू शकता, तर ऑप्शन बी हा मणिपूर, ऑप्शन बी मणिपूर या राज्यात साजरा केला जातो. सतरावा प्रश्न बघा, दोन हजार चोवीसचा डॉक्टर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? महत्वाचा प्रश्न, I am P प्रश्न बघा हे ऑप्शन बी महेश मांजरेकर, जे की उत्तम असे अभिनेते, निर्माते आणि लेखक आहेत आपल्या महाराष्ट्रातील. महेश मांजरेकर यांना व्ही शांताराम, डॉक्टर व्ही शांताराम जीवन गौरव दोन हजार चोवीसचा पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे. अठरावा प्रश्न बघा, बंधन एक्सप्रेस आणि मैत्री एक्सप्रेस कोणत्या देशादरम्यान धावत असेल? चार ऑप्शन आहेत बघा, बंधन एक्सप्रेस आणि मैत्री एक्सप्रेस ही ऑप्शन डी भारत आणि बांगलादेश या देशादरम्यान धावायच्या आणि जुलै दोन हजार चोवीस पासून हे आता बंद करण्यात आलेले आहे. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस काय दिलाय, महाराष्ट्र महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर बघा ऑप्शन सी येईल इथे विदर्भ. ठीक आहे, विदर्भातील यवतमाळ, यवतमाळला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असे देखील म्हटलं जातं, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कुठं आहे? तर विदर्भामध्ये आहे. विसावा प्रश्न बघा, विकलांसाठी म्हणजे जे हँडिकॅप आहेत त्यांच्यासाठी घरून मतदान करण्यासाठी कोणते ॲप सुरू करण्यात येणार आहे? आता हे विकलांग म्हणजे हँडिकॅप लोक घरूनच मतदान करू शकतात, तर त्यांच्यासाठी सक्षम नावाचं ॲप सुरू करण्यात आलेलं आहे, जे की अँड्रॉइड ॲपवर तुम्हाला भेटून जाईल. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याने टीबी परीक्षणा परीक्षणासाठी C Y T B skin test सुरू केली आहे? कोणत्या राज्याने नुकताच? तर बघा ऑप्शन सी केरळ या राज्याने, ऑप्शन सी इथे उत्तर येईल. बावीसवा प्रश्न आहे, चौतीस वर्षाच्या सेवेनंतर I N S Gomti कुठे बंद करण्यात आली आहे? नुकताच बघा I N S Gomti, नुकताच नाही झाले याला दोन वर्ष झाले असतील. I N S Gomti he option D Mumbai, ठीक आहे, मुंबईच्या बंदरावर ही बंद करण्यात आली आहे. तेवीसवा प्रश्न बघा, मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? बघा मुंबईवरून नाशिकला जाताना किंवा नाशिकवरून मुंबईला जाताना एक मस्त असं घाट लागतो, तो म्हणजे थळ घाट. ठीक आहे, ऑप्शन ए इथे उत्तर येईल. चोवीसवा प्रश्न आहे, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? बघा चोवीसवा प्रश्न, शंभू महादेव. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे म्हटलं की शंभू महादेव.
पंचवीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? प्रश्न क्रमांक पंचवीस. तर बघा महाराष्ट्राचा ऑप्शन ए नव्वद टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. ओके, तेव्हा पंचवीस अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आता बघितलेले आहेत. तर आता पुढचा जो प्रश्न आहे हा तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. काय प्रश्न आहे बघा, टी सी एस या कंपनीच्या सीईओ पदी कोणाची निवड झाली आहे? चार ऑप्शन आहेत. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबत आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप मी बनवलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही हा व्हॉट्सअप ग्रुप लगेच जॉईन करून घ्या. कारण व्हॉट्सअपवर सा-, जास्तीत जास्त एक हजार चोवीस मेंबरच जॉईन करू करू शकतो आपण, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या ग्रुपला जॉईन करून घ्या. तसंच बघा, पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर लगेच नव्याण्णव रुपयाचं पेमेंट या क्यू आर कोडवर करा आणि तुम्हाला लगेच या प्रश्नांची पी डी एफ भेटून जाईल. ठीक आहे, तर चला मग असंच अशाच व्हिडिओ रेग्युलर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.